हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमचं गेट टुगेदर. आमची दहावीची एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची बॅच आहे आणि जवळजवळ आम्ही अठ्ठावीस वर्षांनी एकमेकांना आज भेटणार आहोत. अठ्ठावीस वर्षापूर्वीचे ते दहावीतले दिवस आज आम्ही एका दिवसामध्ये थोडेफार अनुभवले आहेत. आमच्या गप्पा गोष्टी एन्जॉय आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर प्लीज व्हिडिओला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा.
आता दिसतेस. हा हा, तुम्हाला तिघींना.
काय मारायचं असं बोलायचं काय?
नऊ वाजता बोलावलं आणि स्वतः उगवली अकरा वाजता, होय की नाही गं?
अरे हा, तो नाही, तो आणि तो बरं.
इथं सातवीचा पहिला होता, परत दहावीचा होता. आणि इथं वर इथं आंबा आहे का? काढायला वर
हे भाज्या पण लावली ना?
फ्लावर आहे.
हा, हे पण घेते.
आता आमची सगळी तयारी झालेली आहे. आमचे सरसुद्धा दुपारपर्यंत येतील आणि आता वाजले आहेत अकरा. अजून मुलं मुली येणं बाकी आहे, ते पण आता हळूहळू येतील. तोपर्यंत आता आम्ही जेवढे आहोत तेवढे नाश्ता करून घेतो. टुगेदरचं टायमिंग आम्ही सकाळी नऊ ते सहा ठेवलं आहे. तर आम्ही सकाळी नऊ वाजता येऊन चेअर वगैरे सगळ्या सगळ्या मांडल्या. त्याच्यानंतर चेअरला कवर्स घातले. असं बरंचसं काम आम्ही केलं आहे. डेकोरेशनचं कामसुद्धा आम्ही स्वतःच केलं आहे.
आणि हो, मी सगळ्यांच्या डब्यातच जेवायची, मी कधी डबा आणला नाही.
नाही होतं की
नाही होता, पण त्याला
छोटं होतं, छोटं होतं ना पहिले स्टेज. हा, ही माझी आहे, मी वरती ठेवली आणि खाली होती त्याची.
एक
नाही.
बरं राहू दे, असं सांग की संपलंय म्हणून सांग. चमचा काय आता पाहिजे असलं तर आहे.
यांचं सगळं संपलं, आमचं चालू आहे.
ते काका घंटा वाजवते ते पण घेऊ बाई.
Sit down. बरेच दिवसांनी सगळे एकत्र जमलेले आहात, तर त्या दृष्टीनं पहिल्यांदा तुमची ओळख जरा होऊ दे आणि मग आपला पुढचा काही कार्यक्रम असेल तो घेता येईल. मग तुमची ओळख कुठून सुरुवात करता, इकडून का इकडून?
तालुक्याचा सेनेचा पदाधिकारी आहे ताड उत्तरचा. माझा व्यवसाय मंगलमूर्ती वूड सप्लायर म्हणून आहे. हा सप्लायर आहे माझा, म्हणजे व्यवसाय आहे.
विनय कुबल, चरेगाव, व्यवसाय शेती.
मी विजया पतंगराव माने. सध्या म्हणजे आत्ताचं नाव विजया संताजीराव थोरात. मी गृहिणी आहे. कारवार.
माझे नाव रुपाली विलास माने, अ, सासरचं नाव रुपाली संजय नावडकर. मी गृहिणी आहे.
मी पहिल्यांदा माझं माहेरचं नाव सांगते. मी सुजाता नथुराम सूर्यवंशी, अ, राहणार भोळेवाडी आणि माझं सासरचं नाव आहे Sujata Dinesh Sapkal. By education I am teacher and by profession I am a business woman. We are authorised dealer of Indian distributor.
माझं नाव विद्या बाळासो सूर्यवंशी, सासरचं विद्या बाळू शिंदे. मी पुण्यामध्ये फॅशन डिझायनर आहे.
हे ऐका जरा.
ठीक आहे.
व्यवसाय भांडे.
हां, बरोबर.
ऐका ऐका जरा.
आणि जयवंत बाबुराव शिर्के, आडू.
आत्ताच नाव आहे ना?
हो.
अलिमा बाबासाहेब शेख, राहणार चरेगाव, अंगणवाडी सेविका. छान.
माझं नाव सुरेखा नामदेव चव्हाण आणि सध्याचं नाव सुरेखा संजय पिसाळ. मी विट्याला असते. मी एच आर म्हणून काम करते गार्मेंटमध्ये.
छान.
माझं नाव नीता गायकवाड, सासरचं माहेरचं नाव सुनीता खालकर आणि मी हाऊसवाईफ आहे.
माझं नाव नीलम शिवाजी पुजारी, चरेगाव. सासरचं नाव नीलम रवींद्र पुजारी, स्वतःची शॉप आहे.
मी अर्चना जयवंत सुर्वे, माहेरचं नाव आणि अर्चना सुरेश चव्हाण सासरचं नाव आहे. मी हाऊसवाईफ.
रुपाली विठ्ठल डबडे, सासरचं नाव रुपाली सुनील गाडगे, हाऊसवाईफ.
मी अनिता हिंदुराव सूर्यवंशी, चरेगाव माहेरचं नाव आणि अनिता नामदेव मोरे, कोडोली, कारवे कोडोली, हाऊसवाईफ.
माझं माहेरचं नाव वनिता रघुनाथ सूर्यवंशी, सासरचं नाव वनिता प्रल्हाद पाठक, अं, गृहिणी.
माझं माहेरचं नाव जयश्री कृष्ण सूर्यवंशी आणि सासरचं नाव जयश्री विकास गव्हाणे. मी पुण्यामध्ये थर्ड क्लास कंपनीमध्ये जॉब करते.
माझं माहेरचं नाव नीलम नीलम प्रकाश मेत्रे आणि सासरचं नीलम सतीश कोरे. मी वास्तुविशारद आहे, ज्योतिष विशारद आहे, पुण्याला राहते.
आता मॅडम.
हो, दोन.
हा, हे ऐका जरा, ऐका.
माझं नाव आहे कल्पना रवींद्र पाटील, गाव आहे गुडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी गेली जवळजवळ तेवीस वर्ष महात्मा गांधी विद्यालय उमरज इथे उपशिक्षिका म्हणून काम करत होते. आत्ता एक महिना झाला इथं पर्यवेक्षिका या पदावर बढती म्हणून आहे.
मी घोरपडे. तिथं तुम्ही आवर्जून सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची जी तुमची बॅच आहे, तुम्ही निर्णय चांगला घेतलेला आहे आणि तुम्ही इथं मेळाव्याचं आयोजन केलं, त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन करते. तर आम्हालाही खूप आनंद झाला आणि इथून पुढं असेच मेळावे शाळेतच व्हावे अशी मी आशा बाळगते आणि माझे दोन शब्द संपवते.
आणि
अरे अंकुशने the less.
अरे थांब ना.
फक्त मी काय सांगणार, मी सकाळी या गेटच्या आत आले काय, आणि जो शाळेचा आनंद काय आज घेतला. सकाळी ह्या मुलांनी पण तयारी करताना कशी तयारी केली, आम्ही एवढा दंगा केला, म्हणजे आम्ही असं एखादे बघणारे पण म्हणले असतील या मुली एवढ्या मोठ्या झाल्या तर सुद्धा यांच्या काय धंदा चालू आहे, कुठं गाडीवर चढ, कुठं स्टेजवर चढ, कुठं काय चाललंय, असं सगळं आम्ही आज सकाळी आल्यापासून तो आनंद सगळा घेतलेला आहे.
आपण नाही का मजा करणार.
कट्ट्यावर बसून जेवायचं, तिथं आमचा मास्तर गेला,
हा ना, मी पण आता हो.
अरे खूप मजा केली.
त्या गाडीवर जाऊन आम्ही उभा राहून फोटो काढले.
हो, फोटो आहेत ना, पाठवते.
त्या मुलाला तर क्रिकेट खेळणाऱ्या मुलाला त्याचा क्रिकेट सोडायला आमचे फोटो काढले. आल्यापासून आमचे सतत फोटो चाललेले, पण सगळ्यांनी मिळून आज जी तयारी केली एकदम भारी झाली.
आम्ही मिस केलं काय ग तायडे?
तर काय काय सर, तिथं कसं होतं, तिथं पण आपण एन्जॉय केला. फक्त इथं काय झालं की मनुष्यबळ, म्हणजे आज असं होतं की सगळ्या मुलांना पण विश्रांती पाहिजे, पण वेळ नव्हता ना, पण सगळ्यांनी एकत्र एन्जॉय करायचा होता. पण तो जो थोडा त्रास पडला, पण ठीक आहे, असू दे, आपलं सगळं वेळेत झालं आणि सगळ्यांनी मिळून केलं ते, त्याच्यामुळे आणखी तो वेगळा एक आनंद मिळाला. खुर्चीला काय कवर घालणे किंवा म्हणजे कसं आपण शाळेत असताना कसं कार्यक्रम करताना विद्यार्थीच तयार करतात सगळ्या गोष्टी, ते एक फिलिंग ते वेगळं तिथं आलं आपल्याला. म्हणजे आम्ही मैत्रिणी मैत्रिणी पण ते कवर पण घालायचं कळे ना कुठं
अरे खूप मजा सकाळी घातलेले कवर वगैरे.
अगं मागं पण मजा नाही केली एवढी आम्ही आज.
ते पण आम्ही शिकलो आज थोडा इथं. म्हणजे ज्या गोष्टी शाळेत जसं करत होतो, म्हणजे हे
हे झालं, मिस झालं आमचं.
हा.
काय आपण आज आधी केलं नव्हतं की आम्हाला जाऊन तिथं करावं लागणार आहे किंवा काय नाही. नेहमीप्रमाणे तिथं कसं अचानक गेलो बसलो खुर्ची, तसं आज इथं अचानक आलो, सगळी तयारी केली आणि इथं आल्यानंतर खरोखर म्हणजे आता हे आणि आज आपण वर्गात बसतोय आपल्या, म्हणजे असं वाटत नाही की आज आपण चाळीसच्या पुढचे आहोत.
सगळी तयारी.
प्रत्यक्ष आपण हा एक विद्यार्थी आणि बाल बालपण म्हणलं तरी चालेल, या गोष्टी सकाळपासून आहेत.
आम्ही मिस केलं ना पण सगळं.
आता तुम्ही म्हणणार ही अशीच बडबडते आणि हे करते, खरोखर म्हणजे तेवढी जो माझा संसाराचा जो भाग आहे ना तो गाडा तिकडे सोडून मी आले. आता ही मुलं म्हणतात ही अशीच बोलते किंवा काय
आम्ही म्हणतो तू सांगते सगळ्यांना.
नाही नाही म्हणणारे आहे काय हे म्हणणारे आहे, मी अनुभव घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. पण मी ती गोष्ट न लक्षात घेता मला जो आनंद पाहिजे ना तो मी इथं घेऊन जाणार आहे. जो काय पुढच्या आयुष्यासाठी बाकीच्या गोष्टींना उपयोग पडणार आहे, हा जो प्रश्न आहे.
रडू नको.
नाही
स्वीटी, तिला म्हणून जरा इकडे बघ थोडीशी अशी सरळ.
इमोशनल होत नाहीये.
स्वीटी अशी सरळ समोर बघ. रडू नको, पण रडू नको.
पण काय मी रडत नाही किंवा नाही, कारण काय मी रडते मला आरवडायला मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं मी बोलणार नव्हते अजिबात, कारण मला माहिती मी स्टेजवर गेली की माझ्या धारा सुरू होते.
रडव आणि रडवती.
मी हिला सुद्धा म्हटलेलं मी बोलणार नाहीये, पण मला जे शाळेत जे घडलेलं आहे, आता मगाशी मॅडम म्हटल्या तुमच्या आठवणी ह्या शाळेत खेळायला किंवा काय, मला फक्त तो प्रसंग तेव्हा सांगायचा होता म्हणून मी उभा राहिले. पण मला तेव्हा पण माहित नव्हतं की एवढं काहीतरी असं बोलून जाईल किंवा काहीतरी होईल. पण आज पण मी म्हणलेलं की आता नाही बोलायचं, पण मला आता पण राहवलं नाही मला ते सकाळ, कारण कसं आहे आता सुजाता बोलली ती बरोबर सगळ्या गोष्टी बोलली आणि आपण ते कसा करतोय, कारण एक तो झालेलाच आहे गेट टुगेदरमुळे सगळा परिवार एकत्र आलेला आहे. आता कसं आता हा पण भेटत होता, तो दिसत होता, पण आम्ही प्रत्यक्षात बोलत नव्हतो कारण त्याला पण वाटायचं की बोलणार आहे का आपल्याबरोबर, असं होतं. पण गेट टुगेदरमुळे काय झालं, हा ह्या आपल्या मैत्रिणी आहेत, ह्या सुद्धा आपल्याला बोलू शकतात, म्हणजे एक वयच.
सगळा घेऊ का?
अरे महेश नाही म्हणाला तिकडे बसलाय.
आणि तिकडून जरा त्या साईडला
कुठे बसलाय मग? कुठे मग तो? नाहीच बसलेला तर कुठं आहे तो? बाईक
घेतला की बाबा, बरोबर आहे सगळं.
तिकडे पण जा नॉनव्हेज वाला.
म्हणजे
तिथं कोण बस
थोडं बघ.
आमचा का भला
आपलं सर साहेब
काय मटणाचा फोटो काढ. तू दिसतोय का बघ त्यात लागले.
गावातून वेळ ना मोकळं ताट आहे तुझं.
डिसाईड केलं की जेवढे येतील तेवढे येतील, पण आपण शाळेतच कार्यक्रम घेऊ. म्हणजे बऱ्याच जणांना यावरती दुमत पण होतं की शाळेत का, आपण बाहेरही घेऊ शकतो कार्यक्रम. पण आज मुलांचं ठीक आहे, म्हणजे काही मुलांचं थोडा त्यांना खरी बंधनं असतील, पण बऱ्यापैकी मुलांना काही एवढी हे नसतं, मर्यादा नसते. पण मुलींना म्हणजे आज माझा गेट टुगेदरचा कार्यक्रम माझ्या शाळेत आहे हे सांगताना जसं प्राऊड फील होतं, तसं आज माझा गेट टुगेदरचा कार्यक्रम एखाद्या पार्कला आहे किंवा एखाद्या हॉटेल श्रद्धेचा प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा.
आता घेतलं मी. हो. काय माहिती ते बोलवलंय बाहेर.
यानंतर आमच्या बॅचचे सर्व विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक माननीय श्री जगताप सर यांचा सत्कार अजित यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
कोणत्या ह्या साईडला ना?
त्यानंतर आमच्या शाळेचे माजी शिक्षक पी डी पाटील सर यांचा सत्कार फिरोज डांगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आमच्या दहावी ब चे वर्ग शिक्षक श्री पवार सर यांचा सत्कार जयश्री सूर्यवंशी यांनी करावा अशी विनंती करतो.
नाही, उघडून दे आणि उघडून दे.
त्यानंतर.
असं कुणाच्याच मम्मीचं कधी होऊ नये असं मला वाटतं. आणि तुला सांग, माझ्या घरी कोण नाही तरी मी ऍडजस्ट. अरे मी पण तिला त्याला फोन म्हटलं, अगं मी पहिल्यांदा जरी त्याला फोन केला तरी इतकी चांगली माझ्यावर, जशी तू माझ्याबरोबर होतीस ना तशीच म्हणलं नीता माझ्याबरोबर बोलली एकदम.
तिला फोन केला, छान बोलणं झालं.
नाही माझ्याबरोबर असं वाटलं की सगळं आपलं कुटुंब आपल्याला परत सगळं अरे खरंच पाठीमागच्या
आणि मला
पाठीमागच्या वर्षीपासून का नाही, मग तसंच माझं पण पाठीमागच्या वर्षीपासून ना मी पण यांच्यामध्ये इतकी कनेक्ट झाले ना, मला पण माझं अर्ध ते कमी झाल्यासारखं वाटतं.